तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या बोला की पाटील या लाईव्ह मध्ये. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा तुम्हाला असा सांगण्याची गोष्ट आहे की तुम्हाला माहित असेल की मुंबई असेल, नागपूर असेल, पुणे असेल, इव्हन नाशिक असेल, यासारखे जे मेट्रो सिटीज आहेत यामध्ये ड्रायव्हर लोकांच्या ज्या काही कॅब्स असेल, ऑटो असेल, या सर्व चालतात. ola असेल, uber असेल, rapido असेल, त्याचसोबत indrive असेल, यासारखे जे ॲग्रिगेटर कंपनी आहेत मित्रांनो, या कंपन्या ड्रायव्हर लोकांची लूट करण्यास थोडं देखील मागं पुढे पाहत नाही. कारण कस्टमरकडून जादा भाड्याची आकारणी करणं आणि ड्रायव्हर लोकांना अतिशय कमी प्रमाणात भाडं देणं आणि स्वतःच्या कंपनीच्या मार्फत फक्त जनतेची लूट करणं हाच धंदा या ॲग्रिगेटर कंपन्यांनी लावलेला आहे. आणि तुम्हाला माहित असेल, या कंपन्यांच्या विरोधात जर कोणी एक माणूस आवाज उठवत असेल तर ते महाराष्ट्र कामगार सभेचे अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर. तुम्हाला माहित असेल, डॉक्टर केशव क्षीरसागर यांचं ड्रायव्हर लोकांच्या बाबतीत जे काही भरीव कामगार आहे, भरीव काम, त्यांचं जे भरीव काम आहे, योगदान आहे ड्रायव्हर लोकांच्या बाबतीमध्ये, ते कुणीही नाकारू शकत नाही. कारण त्यांनी आजपर्यंत एवढे आंदोलने केली आणि सर्व आंदोलन अतिशय शांत आणि व्यवस्थित प्रमाणात केली. तुम्हाला माहित असेल, पुण्याचे आयुक्त असतील, परिवहन आयुक्त असेल, मुंबईचे असतील, नागपूरचे असतील, सगळीकडे त्यांचा बोलबाला आहे. ड्रायव्हर लोकांना न्याय मिळवून देणं हा केवळ हा आणि एकमेव एकमेव त्यांचा जो अजेंडा आहे तो नक्कीच कुठेतरी वाखणण्याजोगा आहे. ड्रायव्हर लोकांना जर त्यांच्या हक्काचे पैसे जर मिळत नसेल तर महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे आणि या शर्मेला कारणीभूत ठरतायत ते आपले परिवहन विभागाचे मिनिस्टर मंत्री प्रतापराव सरनाईक. त्यांचं नाव जसं प्रताप आहे, त्यांचे प्रताप देखील तसेच मोठे आहेत मित्रांनो. ज्या rapido कंपनीला इलिगल म्हणून त्यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले होते, त्याच rapido कंपनीला आज ते चालवण्यासाठी परवाने देतात. त्यांच्या नावासारखंच काम करतायत, नावाला साजेल असं प्रताप. लोकांनी वाटलं पाहिजे, वा प्रताप, तुझा काय प्रताप केलाय, असंच म्हणत असतील ड्रायव्हर लोक सगळी. कारण तुम्हाला माहित असेल, काल पुण्यामध्ये असे देखील बॅनर झळकले, पोस्टर झळकले की येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असू द्या किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असू द्या, याच्यामध्ये आम्ही महायुतीच्या विरोधात मतदान करणार. झोपलेलं फडणवीस सरकार, फडणवीस उठा जरा झोपेतून, डोळे चोळा, बाहेर पडा. राज्यात नेमकं चाललंय काय? तुम्ही म्हणता ना स्वतःला मी लय मोठा मुख्यमंत्री आहे, जनसामान्यांचं सरकार आहे, हे असलं असतं का जनसामान्यांचं सरकार? किती फालतूगिरी लावचाल, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा, जिथं ड्रायव्हर लोक, शेतकरी लोक, कष्टकरी लोक तुमच्या नावाने टाहो पडतात आणि तुम्हाला जाग येत नाही. शर्मेची बाब आहे. लाजा लाजा, थोडं तरी लाजा. त्या प्रतापराव सरनाईकाकडे परिवहन मिनिस्ट्री दिली आहे तुम्ही, काय काम करताय त्यांचं, काय उद्योग, काय काय टेस्ला गाडी घेतली त्यांनी. आणि इकडे ड्रायव्हर लोकांना, आम्हाला ऑटोवाल्यांचं जर बोलायचं झालं तर उबेरवाला अक्षरशः अर्ध्या किमतीत, तो rapido अर्ध्या किमतीत कस्टमरला सोडतोय. मग 17 रुपये पर किलोमीटरचा रेट ऑटोवाल्यांसाठी RTOने आम्हाला जे मीटर्स दिलेले आहेत ते काय झक मारायला दिलेत का? आम्ही काय करायचं, कुठे राहायचं, कुणाला बोलायचं कुणाला? अरे हुकुमशाहीकडे घेऊन चालला तुम्ही महाराष्ट्र देश आमचा. लाजा वाटू दे रे राजकारण्यांनो, यासाठी मतदान केलं होतं का तुम्हाला? थोडी जनाची नाही मनाची तरी बाळगा रे. हा?
काय मिनिस्टर आहे, काय करतो तो त्याचं? बोलल्यावरच म्हणायचं का बोललो म्हणून? दिसत नाही काय चाललंय समाजामध्ये, कशा प्रकारे लोकांची लूट होते. प्रवासी म्हणतायत आम्ही जास्त पैसे ड्रायव्हरला देतो, ड्रायव्हरला तर पैसेच मिळत नाहीत. सरकार झोपलंय का? मधली दलाली खाते कोण? विचार करा जरा, कोणत्या मंत्र्याच्या घरात पैसे जात आहेत, चौकशी लावा ना. कुठे गेली तुमची ईडी, कुठे गेली सीबीआय? किती दिवस गरीब ड्रायव्हर लोकांचा आणि जनतेचं रक्त पिणार आहे? जनता तर म्हणते आम्हाला जास्त पैसे घेतात कॅब ॲग्रिगेटर कंपन्या, ड्रायव्हर म्हणतो आम्हाला मिळत नाही. मग चौकशी करा ना, झोपलंय का तुमचं सरकार? आता 30 सप्टेंबरला, अर्थात 2 दिवसांनी, आज 28 आहे, परवा दिवशी राज्यव्यापी संप आहे. ऑटो, रिक्षा, टॅक्सी, कॅब सर्व राज्यव्यापी संप. आणि याला जबाबदार असेल फक्त प्रतापराव सरनाईक, जे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहेत. त्यांचा राजीनामा मागण्याची राज्यव्यापी संघटनेत, म्हणजे जे महाराष्ट्र सभे कामगार सभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी जाहीर करून टाकलेले की आम्ही परिवहन मंत्र्याचा राजीनामा मागणार आहोत. आणि मोठ्या मनाने प्रतापरावांनी ते काम करावं, कारण तेवढा तरी मोठा प्रताप करावा, थोडी जरी लाज शिल्लक असेल तरी. देशोधडीला लागलाय ड्रायव्हर आणि तुम्ही झोपताय, गाड्या घेताय. गाड्या काय तुम्ही घोड्या पण घ्या, आम्हाला काही घेणं नाही त्याच्याशी, पण आमचा हक्क आम्हाला मिळू दे. बाईक कशाला चालू केलीत? कुणाची घरं भरतायत तुम्ही? कुणासाठी बाईक चालू केलीत? ई बाईक चालू करायचं ठरलं होतं ना कॅबिनेटमध्ये, ई बाईकसाठी प्रस्ताव दिला होता ना, GR काढला होता, जो काय केलाय. प्रायव्हेट बाईक चालतायत, डोळे डोळे गेले का तुमचे? बघा ना जरा उघडून काय चाललंय राज्यामध्ये परिस्थिती, काय सुरक्षा आहे? डॉक्युमेंट एक्झाम. काल मनसेचे एक प्रवक्ते आहेत योगेश चिले, त्यांनी डेमो दाखवलाय पूर्ण, त्याचा बघा व्हिडिओ जाऊन. तुम्ही राजकारणात आहात ना, झोपा काढता का राजकारणात? पुढच्या गरम करता का? आमच्या आमच्या टॅक्सवरती तुमचा पगार मिळतो, कसला एवढा मास तुम्हाला रे राजकारण्यांनो? हा, गोरगरीब जनतेकडे बघायला तुम्हाला वेळ नाही. शेतकऱ्यांची ती अवस्था, ड्रायव्हर लोकांची ती. या देशात जर कोण देश चालवत असतील ना तर दोनच लोक चालवतात, एक शेतकरी आणि दुसरा ड्रायव्हर आणि तिसरा डॉक्टर. तर या लोकांकडे जर तुम्ही पाहायला विसरत असाल ना तर तुमच्यासारखी नालायक आणि महानालायक माणसं या जगात दुसरी कुठे नाही. कुठे नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र? अरे गरिबांनी बोलावं की नाही? सरकारच्या विरोधात बोलले की कुठले तरी कायदे लावणार, कुठले तरी केसेस लावून गोरगरीब जनतेला आतमध्ये टाकायच्या धमक्या तुमच्याकडे, दुसरं काय? सुधरा रे सुधरा, अजून वेळ गेलेली नाही, सुधरा. नाही तर उद्या असाच पोस्टर निघेल की आमचा देशच विकायला काढायचा आहे, देशच विकायला काढलाय. कोणी जर म्हणलं ना भारत विकायचा आहे तर त्याला अरेस्ट करू नका, कारण तुमच्यामुळे ती परिस्थिती येणार एक दिवस देशावरती. थोडं तरी लाजा रे, थोडं तरी लाजा, किमान जनाची नाही मनाची तरी लाज बाळगा. तुम्हाला ना दादा कोंडकेच पाहिजे होते आज डबल मिनिंग मध्ये बोलणार आहे, तेव्हा तुम्हाला अक्कल आली असती. सुधरा, अजून वेळ गेली नाही. रिक्षावाल्यांना, टॅक्सीवाल्यांना, कॅबवाल्यांना, शेतकऱ्यांना न्याय द्या. समाजामध्ये ज्या गोष्टी चुकीच्या घडतायत त्या गोष्टी बंद करा. आणि हो, ola, uber, rapido, indrive यासारख्या थर्ड क्लास कंपन्या आहेत ना, आणा ना अंडर खाली. तुमचे धागेदोरे आहेत का? म्हणजे नक्कीच तुम्ही त्यांच्याकडून पैसे खाताय. RTO वाले झोपला का तुम्ही? सामान्य रिक्षावाला दिसला, टॅक्सीवाले दिसला, त्याला लगेच सिग्नलवरती साईडला घेता, डॉक्युमेंट चेक करता. तुम्हाला लाजा वाटत नाहीत का रे? 3 स्टार ऑफिसरवरून झोपता का घरात? गाड्या घेऊन फिरता का रोडने? फक्त कुठल्या गाडीला ओव्हरलोड माल आहे, रनिंगमध्ये गावाकडून आलेल्या गाड्यांना अडवायचं, एवढंच काम आहे का तुमचं? ज्या गोष्टी इलिगलपणे घडतायत त्याला अडवा ना. कोण अडवा येतोय तुमच्या? यासाठी तुम्हाला खाकी वर्दी दिली आहे का? जनतेच्या सेवेसाठी की जनतेला लुटण्यासाठी आहात तुम्ही? हा, मंत्री असतील, परिवहन मंत्री असतील, त्यासोबत पोलीसवाले असतील, RTO मध्ये काय करताय काय तुम्ही नेमकं?
कुणाची जी हुजरी करताय? बंद करा ती मुजरेगिरी. मागं पण म्हणालो होतो, बंद करा हे सगळं, बंद करा. अरे इंग्रज असते ना, त्यांना पण लाज वाटली असते तुमचं कर्तृत्व बघून. इंग्रजांनी केलेल्या गोष्टी आजपर्यंत टिकतायत. रेल्वे ट्रॅक असतील, पूल असतील, आजपर्यंत. तुमचं काय? आज पूल बांधला, उद्या त्याच्यावर खड्डा. लाजा लाजा बाळगा, ड्रायव्हर लोकांना न्याय द्या. 2 दिवसांनी आंदोलन होणार आहे. आंदोलनात सर्व ड्रायव्हर बंधूंनी पूर्ण मोठ्या क्षमतेने संपमध्ये सामील व्हावं आणि डॉक्टर केशव क्षीरसागर यांना साथ द्यावी एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.